म्हणजे आज मी तुमच्यासाठी जी रेसिपी घेऊन आलेली आहे ना, ती खाल्ल्यानंतर अगदी तुम्हाला शाळेच्या जुन्या आठवणी तुमच्या ताज्या होतील. शाळेमध्ये जी चिंच आंबट गोड तोंडाला अगदी पाणी सुटणारी अशी मिळायची, त्यापेक्षा थोडीशी वेगळी आहे. तुम्ही याला सहा ते आठ महिन्यांपर्यंत स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. आणि जेव्हा कधी तोंडाला चव नसते किंवा काहीतरी चटपटीत आंबट गोड असं चटकदार खायचं असतं ना, तेव्हाही अशा पद्धतीची आंबट गोड चिंच नक्की करून बघा. तर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर मी इथे एक पाव कच्ची चिंच घेतली आहे, म्हणजे पिकलेली नाही आहे, पाडाची चिंचसुद्धा याला म्हणतात. आता हिवाळा सुरू आहे, मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात चिंचा अशा पद्धतीच्या विकायला आलेल्या आहेत. तर ही जी चिंच आहे स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी इथे जवळपास दोनशे ग्रॅम चिंच घेतलेली आहे, हिरवीच आहे, पिकलेली चिंच इथे वापरायची नाही आहे, हिरवी चिंच वापरायची आहे. आणि त्यानंतर कढईमध्ये एक ग्लास भरून मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. हे काम तुम्ही कुकरमध्ये, इडली कुकरमध्ये सुद्धा करू शकता. नंतर त्यावर इडली पात्राचा मोल ठेवलेला आहे, याऐवजी चाळणीही ठेवू शकता. आणि सगळ्या चिंचा यावरती ठेवून द्यायच्या आहे आणि मोजून आपल्याला चार ते पाच मिनिटांसाठी त्याला वाफवून घ्यायचं आहे. यापेक्षा अजिबात जास्त वाफवू नका, नाहीतर मग खूप जास्त चिंचा आपल्या इथे वाफवल्या जातात. आणि बघू शकता दोन तीन मिनटं माझ्याकडून फक्त जास्त शिल्लक याला वाफवलं गेलं तर आपोआप याची टरफलं जी आहे ती निघायला सुरुवात झालेली आहे. आता चिंच बऱ्यापैकी इथे थंड झालेली आहे, खूप जास्त गरम असते सुरुवातीला, थोडीशी थंड होऊ द्यायची आहे. आणि नंतर ही जी वरची टरफलं आहे ती अलगद हाताने निघते. आपली जी चिंच आहे ती वाफवून इथे तयार झालेली आहे. आपल्याला ही जी चिंच आहे त्याची वरची सगळी साल जी आहे ती काढून घ्यायची आहे. तर इथे मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला हिरवी चिंच किंवा कच्च्या ज्या चिंचा असतात, गाभुळलेल्या चिंचा, पाडाच्या चिंचासुद्धा याला म्हणतात, तर त्या इथे वापरायच्या आहे. तर ही जी चिंच आहे अशा पद्धतीने आपण एका प्लेटमध्ये याची टरफलं काढून आता सोलून घेणार आहोत. तर वाफवल्यामुळे काय होतं, ज्याची टरफलं आहे ती एकदम सॉफ्ट होतात आणि पटकन निघतात. तर आता सगळी टरफलं इथे काढून तयार झालेली आहे. आता आपल्याला एक कढईमध्ये इथे साखर घालायची आहे. तर जवळपास इथे पाऊण वाटी साखर मी वापरलेली आहे. या रेसिपीसाठी असं कुठलंच ठराविक प्रमाण नाही आहे की एवढंच वापरायचं आहे, कमी जास्त, पण एक वाटी ते पाऊण वाटी साखर इथे तुम्ही वापरू शकता. त्यानंतर इथे दोन ते तीन चमचे पोहे खाण्याच्या चमच्याने मी पाणी घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला दोन चमचे इथे घालायचा आहे गूळ. तर गुळाचं प्रमाण तुम्ही जास्त करू शकता, साखर कमी घालू शकता किंवा दोन्हीही समप्रमाणात ठेवलं तरीही चालेल, पण मी इथे साखर जास्त ठेवली आहे आणि गूळ इथे थोडासा वापरलेला आहे. तुम्हाला इथे साखर अजिबात वापरायची नसेल तर साखरेच्या ऐवजी तुम्ही एक वाटी चिरलेला गूळसुद्धा इथे वापरू शकता. आणि पाणी एकदम कमी घालायचं आपल्याला, खूप जास्त आपल्याला इथे ताराचा पाक तयार करायचा नाही आहे किंवा पातळ पाक तयार करायचा नाही आहे, फक्त आपल्याला इथे हे दोन्ही जे साहित्य आहे ते विरघळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने साखर आणि गूळ व्यवस्थितपणे पा पाण्यामध्ये विरघळलेला आहे. आता आपण इथे थोडेसे सुके मसाले याच्यामध्ये घालणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला इथे अगदी चिमूटभर जे पांढरं मीठ आहे आपलं ते घालायचं आहे. त्यानंतर आपण येथे चिमूटभर केशरी खाण्याचा रंग वापरतोय. हा बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत त्याच्यामध्ये रंग तर घालू नका, पण रंग घातल्यामुळे अतिशय मस्त लाल चटूक अशा रंगाची ही चिंच तयार होते आणि खायला तर अप्रतिम लागते. आंबट गोड आणि चटपटीत आहे खूप जास्त. यामध्ये तुम्ही लाल मिरची पावडर घालू शकता, चाट मसाला घालू शकता, पण मी इथे फक्त नंतर सगळ्यात शेवटी थोडासा हिंग आणि जे काळं मीठ असतं ते घालणार आहे. तर त्या अगोदर आपण इथे जी वाफवलेली चिंच आहे, हिरवी चिंच, ती या साखरेच्या आणि गुळाच्या पाकामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला मस्त हा जो पाक आहे आतपर्यंत चिंचेमध्ये मुरेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती. तर आता तुम्हाला सुरुवातीला पाक इथे थोडासा पातळ वाटत असेल, पण जसं जसं हे मिश्रण शिजत जाईल तसं तसं काय होतं, हा जो पाक आहे चिंचेमध्ये आतपर्यंत शिरतो आणि आपली मस्त इथे ही आंबट गोड चटपटीत अशी चिंच तयार होते. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये मी अगदी पाव चमचा जे काळं मीठ आहे ते घातलेलं आहे. त्यानंतर इथे चिमूटभर हिंगसुद्धा घातला आहे, यामुळे खूप जास्त छान चव येते. लाल मिरची पावडर वगैरे मी इथे वापरलेली नाही आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता चवीप्रमाणे, किंवा मग चिली फ्लेक्स घातले तरीही थोडीशी तिखट अशी चव येते. पण मी इथे आंबट गोड आणि चटपटीत चिंच तयार केली आहे, त्यामुळे चिली फ्लेक्स किंवा लाल मिरची घातलेली नाही आहे. तर आता बघू शकता तुम्ही किती जास्त घट्टसर आपलं जसं चिंचेचा किंवा आवळ्याचा मोरावळा दिसतो त्याच पद्धतीची ही जी आंबट गोड अशी चिंच आहे ती तयार झालेली आहे. पाकही बऱ्यापैकी घट्ट झाला आहे. आता जसं जसं हे थंड होत जाईल तसा हा पाक जो आहे तो अजून जास्त घट्ट होतो. तर ही जी चिंच आहे आता गरम आहे खूप, आता ही पूर्णपणे नॉर्मल आपण रूम टेम्परेचरवरती येऊन देऊया. थंड झाल्यानंतर आपण कुठल्याही काचेच्या बरणीमध्ये याला एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकतो. सहा ते आठ महिन्यांपर्यंत अजिबात खराब होत नाही. पण तुम्हाला एक सांगू का, सहा ते आठ महिने ही जी आंबट गोड अशी चिंच आहे ती राहणारच नाही, इतकी जास्त चटपटीत लागते ना मंडळी. त्याच्यामध्ये चिंचेचा आंबटपणा, गुळाचा आणि साखरेचा गोडपणा, हिंग आहे, काळं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे खूप जास्त चटकदार आणि चटपटीत आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा. हिवाळा सुरू आहे, मार्केटमध्ये मस्त हिरव्या गाभोळलेल्या चिंचा येतात, तर रेसिपी ट्राय करा आणि नक्की बनवून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.